नमस्कार मंडळी, रॉयल मराठी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महिलांना शिलाई मशीन फ्रीमध्ये देणारी कोणती योजना आहे त्याची सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. या योजनेच्या माध्यमातून महिलांना घरबसल्या अगदी शिलाई मशीन बरोबरच त्याचबरोबर शिलाई मशीन चालवण्याचे ट्रेनिंगसुद्धा देण्यात येणार आहे. तसेच ह्या ट्रेनिंगच्या दरम्यान महिलांना 500 रुपयाचं स्टायपेंड प्रत्येक दिवशी 500 रुपये ज्यावेळी आपलं ट्रेनिंग असणार आहे त्यावेळीसुद्धा मिळणार आहे. त्याचबरोबर या शिलाई मशीनच्या माध्यमातून आपण छोटा मोठा लघुउद्योग तयार करण्यासाठी आपल्याला कर्ज पुरवठासुद्धा केंद्र सरकारतर्फे मिळणार आहे. तर चला आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया फ्री शिलाई मशीन देणारी विश्वकर्मा नावाची योजना काय आहे. तर देशातील जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सरकारने वेगवेगळ्या योजना आणलेल्या आहेत. त्यातच पंतप्रधान मोदी यांनी विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजना आणलेली आहे. आता ही योजना नक्की काय आहे, तर या योजनेच्या माध्यमातून देशातील नवयुवकांना व्यावसायिक प्रशिक्षण देण्याचे काम केले जाते. आता यामध्ये फक्त शिलाई मशीनच नाही, जसं की सुतारकाम, बाकीचे आणखी जी कामं असतात, जसं की लोहार काम असेल, मातीची कामं असतील, जसे की पारंपरिक जे उद्योग, कुटीर उद्योग आहेत त्यांना चालना देण्यासाठी आणि ते उद्योग टिकावेत, त्याचबरोबर युवकांच्या हाताला उद्योगधंदे मिळावेत आणि आर्थिक उन्नती व्हावी यासाठी ही योजना आणलेली आहे. तर या योजनेच्या माध्यमातून प्रतिदिन 500 रुपयाचे स्टायपेंडसुद्धा दिले जाते ट्रेनिंगमध्ये आणि व्यवसाय करत असताना व्यवसायासाठी लागणाऱ्या गोष्टी खरेदी करण्यासाठी 15,000 रुपयाची मदत सरकारतर्फे केली जाते. आता ह्या योजनेच्या माध्यमातून लोकांना स्वयंपूर्ण बनवणे आणि देशातील लघुउद्योगांना चालना देणे हा मेन उद्देश आहे. तर आता ह्या योजनेची आपण माहिती पाहूया. योजनेचे नाव आहे प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना. यामध्ये उद्देश असा आहे की कौशल्य प्रशिक्षण आणि आर्थिक सहाय्यता. अर्ज कसा करायचा, तर ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने अर्ज करू शकता. जवळच्या CSC सेंटरमध्ये जाऊन आपण अर्जसुद्धा करू शकता. इथे मी तुम्हाला अधिकृत वेबसाईट दाखवत आहे. ह्या वेबसाईटवर जाऊन आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता आणि याच माध्यमातून आपल्याला 500 रुपये प्रतिदिन ट्रेनिंगमध्ये स्टायपेंड मिळणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता योजनेची पात्रता काय असणार आहे, तर पात्रतेमध्ये सर्वात प्रथम असं दिले की अर्जदार हा भारताचा नागरिक असावा, अर्जदाराचे वय 18 वर्षापेक्षा जास्त असावे, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2 लाखापेक्षा कमी असावे, कुटुंबातील कोणतीही व्यक्ती सरकारी किंवा राजकीय पदावर नसावी, अर्जदार BPL म्हणजे दारिद्र्य रेषेखालील असणं गरजेचं आहे, याची आपण नोंद घ्यायची आहे. आता या योजनेसाठी अर्ज करत असताना कागदपत्रे कोणत्या प्रकारची लागणार आहेत ती पाहूया. सर्वात प्रथम आपल्याला आधार कार्ड इथे लागणार आहे, त्यानंतर रेशन कार्ड, मोबाईल नंबर, रहिवासी प्रमाणपत्र, पॅन कार्ड, बँक अकाउंट आणि पासपोर्ट साईज फोटो हे इम्पॉर्टंट डॉक्युमेंट आपल्याला ॲप्लिकेशन करत असताना लागणार आहे. त्यामुळे अर्ज करत असताना डॉक्युमेंट आपल्याजवळ ठेवा. आता ऑनलाईन अर्ज कसा करायचा, आपण जवळच्या CSC केंद्रामध्ये जाऊन सुद्धा ऑनलाईन अर्ज करू शकणार आहात. त्याचबरोबर आपण स्वतः जर करायचं असेल तर सर्वात प्रथम आपल्याला विश्वकर्माची जी वेबसाईट मी डिस्क्रिप्शन दिलं त्याच्यावर व्हिजिट द्यायची आहे.
त्यानंतर नवीन पर्यायामध्ये क्लिक करायचं, नवीन ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. वैयक्तिक माहिती आणि मोबाईल किंवा ईमेल ID टाकून रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण करायची आहे. रजिस्ट्रेशन पूर्ण करत असताना आपला मोबाईलवर जो OTP येणार आहे तो OTP आपल्याला द्यायचा आहे. त्यानंतर एक युजर नेम आणि पासवर्ड तयार होईल. युजर नेम आणि पासवर्डने आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्या प्रोफाईलमध्ये सर्व माहिती भरून घ्यायची आहे. त्यानंतर शैक्षणिक, व्यावसायिक अनुभव आणि कौशल्य यांची माहिती भरून घ्या. आवश्यक कागदपत्रे स्कॅन करून सांगितलेल्या साईजमध्ये अपलोड करायचे आहे. आता या योजनेची अंमलबजावणी कोण करतं? तर पंतप्रधान विश्वकर्मा योजनेची अंमलबजावणी राज्य आणि केंद्र शासन दोन्हीच्या माध्यमातून केली जाते. प्रत्येक जिल्ह्यात एक नोडल एजन्सी स्थापन केली जाते आणि या एजन्सीच्या माध्यमातून अर्जाची छाननी तसेच लाभार्थ्याची निवडसुद्धा केली जाते. निवड झालेल्या लाभार्थ्यांना व्यावसायिक प्रशिक्षण देण्यासाठी, जसे की आपण इथं शिलाई मशीनचं पाहत आहे, तर त्यासाठी आपल्याला शिलाई मशीनचा वापर आणि देखभाल कशी करावी, विविध कपडे शिवण्याची ट्रेनिंग दिली जाते, कापड निवड आणि पॅटर्न मेकिंग काय आहे, फॅशन डिझायनिंगमध्ये मूलभूत तत्त्वे काय आहेत, व्यवसायाचे व्यवस्थापन कसे करावे किंवा वित्तीय साक्षरता याविषयी आपल्याला माहिती या ट्रेनिंगच्या माध्यमातून दिली जाते. आणि एकदा का आपण ट्रेनिंग कंप्लीट केल्यानंतर आपल्याला 15,000 रुपयाची DBTच्या माध्यमातून सरकार मदत करते, जे की विना परतावा आहे. हे 15,000 आपल्याला सरकारला कोणत्या परिस्थितीत रिटर्न करायचे नाहीत. या 15,000च्या माध्यमातून आपण फ्रीमध्ये शिलाई मशीन घेऊ शकता आणि त्याच्या माध्यमातून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करू शकणार आहात. तर महिलांना फ्री शिलाई मशीन देणारी पंतप्रधान विश्वकर्मा योजना असून या योजनेची सविस्तर माहिती आज आपण पाहिलेली आहे आणि याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन आपण ऑनलाईन पद्धतीने किंवा जवळच्या CSC केंद्रावर जाऊन आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणार आहात. तर संपूर्ण माहिती पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अशाच नवीन नवीन व्हिडिओ करता चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपले काही प्रश्न आणि समस्या असतील तर जरूर आम्हाला कमेंटच्या रूपाने कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.